नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गोगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. श्रीच्या आगमनाच्या वेळेस फक्त पूर्व विदर्भ म्हणजे सहा जिल्हे आणि पश्चिम विदर्भ पाच जिल्हे श्रीच्या आगमन ते विसर्जनापर्यंत म्हणजे विदर्भ पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ पाऊस राहणार आहे. म्हणून त्या विदर्भातल्या शेतकऱ्यांनी तुम्ही तुमचं उडीद काढणीचं नियोजन पूर्ण करावे. त्याच्यानंतर मराठवाडा. आता मराठवाड्यामध्ये तुम्हाला सांगतो की श्रीच्या आगमनाच्या वेळेस म्हणजे म्हणजे खूप काही मोठा पाऊस पडणार नाही, उगा एक दिवस आड पडत जाणार आहे. समजा परभणी जिल्हा असो, परभणी जिल्ह्यात आज पडला तर उद्या उघाड येणं पुन्हा परवाच्याला पडत. म्हणजे मराठवाड्यात काय होणार आहे, श्रीच्या आगमनाच्या वेळेस म्हणजे खूप काही मोठा पाऊस पडणार नाही, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रामध्ये श्रीच्या आगमनाच्या चांगली उघाड देणार आहे, फक्त सरी येतील, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, कोकणपट्टी भागामध्ये फक्त सरीच येणार, म्हणजे श्रीच्या आगमनाच्या वेळेस खूप काय मोठा पाऊस पडणार आहे, म्हणून त्यांच्यासाठी आत्मा आनंद आनंदाची बातमी. त्याच्यानंतर नाशिक जिल्ह्यामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये श्रीच्या आगमनाच्या वेळेस मुंबईकडं म्हणजे खूप काय असा मोठा पाऊस पडणार नाही, फक्त श्रीच्या आगमनाच्या वेळेस फक्त विदर्भ आणि पश्चिम विदर्भात पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यामध्ये भाग बदलत पाऊस राहील, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. आज रात्रीच्या म्हणजे आज दुपारपर्यंत दोन अडीचपर्यंत म्हणजे आज म्हणजे आज दुपारपर्यंत म्हणजे काय होणार आहे की कडक ऊन पडणार आहे, पण अडीच तीन ते मग रात्रीपर्यंत मग रात्री विजाच्या कडकडाचं तुम्हाला विजा कडकडायला दिसतील, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल, लगेच उद्याच्याला एक ताबडतोब मेसेज दिला जाईल. धन्यवाद.